मेट्रो अधिक जास्त काम इतर जे आहेत, म्हणजे आता उर्वरित जे टप्पे आहेत, कुलाबा ते विमानतळाचा आहे, बीकेसी पर्यंतचा आहे, ते कधी पूर्ण होणार, ठाण्यापर्यंतचे कधी प्रकल्प पूर्ण होतील, या संदर्भात पहिल्यांदा काय सांगाल?
नमस्कार. मुंबई महानगर प्रदेश जर आपण घेतला तर त्याच्यामध्ये साधारण तीनशे चौऱ्याहत्तर किलोमीटर मेट्रोचं जाळं आज शासन वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून उभं करते आणि त्यापैकी साधारण दोनशे किलोमीटरचं नेटवर्क हे ग्रेटर मुंबई ज्याला आपण म्हणतो, मुंबई शहरामध्ये आहे आणि ते काही कॉरिडॉरच्या माध्यमातून होते. त्यातील मेट्रो कॉरिडॉर जी लाईन वन आहे ती ऑलरेडी कार्यान्वित आहे, लाईन सेवन आहे ती कार्यान्वित झाली आहे, लाईन टू चा पहिला टप्पा, लाईन टू ए ज्याला आपण म्हणतो तो कार्यान्वित झालाय आणि मेट्रो लाईन तीनचा पहिला टप्पा कार्यान्वित झालाय. हे सगळे मिळून साधारण साठ किलोमीटरचं नेटवर्क आता ऑलरेडी ऑपरेशनल आहे आणि उरलेल्या बृहन्मुंबई परिसरातल्या सगळ्या मेट्रो कॉरिडॉरचं काम आता चालू आहे. म्हणजे मेट्रो लाईन तीन आहे ती आपण कफ परेड पर्यंत नेतोय, त्यातला एक टप्पा पुढचा जो आहे दोन बी तो आमचा तयार आहे आता, सी एम आर एस चं इन्स्पेक्शन झालंय, सर्टिफिकेट आम्ही एक दोन दिवसात एक्सपेक्ट करतोय आणि तो लवकरच तो आम्ही सुरू करू. तसाच तो कफ परेड पर्यंत जुलै एंड किंवा पंधरा ऑगस्टच्या आसपास तो जाईल, म्हणजे ते तेहतीस किलोमीटर सुरू होईल. मेट्रो लाईन दोन ब ब जो आहे म्हणजे अंधेरीपासून ते पुढं मानखुर्दपर्यंत ह्याचं काम सुद्धा सुरू आहे. तो वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये म्हणजे काही या डिसेंबर पर्यंत, काही मार्च पर्यंत आणि काही पुढच्या जुलैपर्यंत तो पूर्ण होणार आहे. तिसरा मेट्रो लाईन सात ए म्हणजे एअरपोर्ट पर्यंत जी कनेक्टिव्हिटी आहे सातची, त्याचंही आपण बघितलं परवा त्याचा टी बी एम ब्रेक थ्रू झाला, तोही पुढच्या एक साधारण वर्षभरामध्ये तो आपल्या ह्याच्यात येईल. मेट्रो लाईन सहाचं काम सुद्धा बऱ्यापैकी चालू आहे. कारशेडचा प्रश्न थोडा सॉल्ट पॅन मध्ये अडलेला होता, तो सुद्धा आता केंद्र शासनाने धोरण केल्यामुळे तोही सुटतोय. म्हणजे साधारण दीड एक दीड ते दोन वर्षामध्ये ती मेट्रो आपल्या कार्यान्वित होईल. आणि ह्या सगळ्या मेट्रो लाईन्स एकमेकांशी कनेक्ट होत आहेत, त्याच्यामुळे एका अर्थाने मुंबई बृहन्मुंबई परिसरातल्या सगळ्या मेट्रोंचं काम पुढच्या दोन वर्षामध्ये पूर्ण होईल असं मी म्हणू शकते. आणि उरलेले जे महानगर प्रदेशामध्ये जे मेट्रो कॉरिडॉर्स आहेत त्यांचीही सगळ्यांची कामं सुरू आहेत. मेट्रो लाईन चार आहे, मेट्रो लाईन पाच आहे, आठ नऊ हे सगळ्यांची कामं, आठ हा नवीन आहे परंतु नऊ दहा चौदा हे सगळ्यांची कामं आता सुरू आहेत. तर साधारण त्या प्रत्येकाच्या ह्याच्याप्रमाणे जर आपण बघितलं तर अजून एक तीन तीन ते चार वर्षात उरलेली कामं पूर्ण होतील. तर असं आणि मेट्रो च्या ह्या नेटवर्कमुळे त्याचं जे एस्टिमेशन आहे ते आपली पूर्ण पब्लिक ट्रान्सपोर्टची कॅरिंग कपॅसिटी वाढणार आहे. आज आपल्याला ऐंशी लाख लोक सबर्बन रेल्वेवरून आजही प्रवास करतात. मेट्रोचं सगळं नेटवर्क पूर्ण झाल्यानंतर पुढच्या पाच वर्षामध्ये साधारण अजून एक कोटी लोक मेट्रोवरून प्रवास करतील. सबर्बनचे थोडे कमी होईल, पण आपली कॅरिंग कपॅसिटी आपण आत्ता आहे त्याच्यापेक्षा दुप्पट ही पब्लिक ट्रान्सपोर्टची होणार आहे. अनेक वेळा लोकांना अशी शंका होते की मेट्रो चालू झाला की कॉरिडॉर लगेच त्याच्यावरती रायडरशिप आली पाहिजे, परंतु तसं होत नाही. ही सगळी जी इन्व्हेस्टमेंट आहे पुढच्या शंभर ते दीडशे वर्षांसाठी केलेली इन्व्हेस्टमेंट आहे आणि त्याच्यामध्ये जसजसे हे कॉरिडॉर एकमेकांना जोडले जातील, आत्ता असलेल्या पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीमला जोडले जातील, तस तसं हळूहळू अतिगर्दीच्या सबर्बन रेलवरचा प्रवाशांचं काही शिफ्टिंग या मेट्रो कॉरिडॉरवर होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, रस्त्यावर जे वाह खाजगी वाहनातून किंवा बसेसमधून किंवा अन्य काही मार्गाने जाणारे जे प्रवासी आहेत ते सुद्धा मेट्रोवरती शिफ्ट होतील आणि याच्यामुळं रस्त्यावरचं कंजेशन कमी होणार आहे. म्हणजे थोडक्यात जस्ट टू सम अप, पुढच्या दोन वर्षामध्ये बृहन्मुंबईमधले महत्त्वाचे सगळे मेट्रो प्रकल्प पूर्ण होतील आणि अजून त्याच्या पुढच्या तीन ते चार वर्षामध्ये एम एम आर मधले सगळे मेट्रो प्रकल्प पूर्ण होतील.
मुंबईकरांसाठी सगळ्यांना पहिल्यांदा उत्सुकता आहे की बीकेसी ते अत्रे चौक पर्यंतची जी बऱ्यापैकी काम पूर्ण झालेलं आहे, ते मे मध्ये साधारणतः पहिल्या आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यात सुरू होणं अपेक्षित आहे.
अपेक्षित आहे. आम्ही आत्ताच शासनाला विनंती केली आहे की त्याचं लवकरात लवकर आम्हाला इनॉग्रेशनची वेळ द्यावी.
एक एक मे असं ऐकलं आम्ही महाराष्ट्र दिना दिवशी.
तुमच्या तोंडात साखर पडो आणि लवकरात लवकर सुरू हो.
ओके, मला गगराणी सरांना एक प्रश्न विचारायचा आहे की मुंबईचा पसारा वाढत चाललेला आहे आणि अनेकदा असं बोललं जातं की एकटी मुंबई महापालिका या सगळ्या वाढत्या पसाऱ्यासाठी किती पुरेशी पडणार, तर महापालिकेची या सगळ्या मुंबईच्या पसाऱ्यासाठीची क्षमता आता काठोकाठ भरलेली आहे, अजून काही वेगळं होणं अपेक्षित आहे का मुंबई महापालिका सक्षम आहे?
अच्छा.
मुंबई महापालिकेची स्थापना अठराशे सदुसष्ट साली झाली आणि तेव्हापासून मुंबई महापालिकेचा पसारा हा दरवर्षी जवळपास वाढतच चाललेला आहे. आता मुंबई महापालिकेचं जे बजेट आहे पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाचं आणि जवळपास दीड लाख कर्मचारी या ठिकाणी काम करतायत. तुमच्या प्रश्नाचा अर्थ मी जर समजला असू असेन तर मला असं वाटतं की एक महापालिका असावी की अधिकच्या महापालिका असाव्यात, अशा पद्धतीचा हा प्रश्नाचा रोग दिसतोय. कुठल्याही यंत्रणेचं विकेंद्रीकरण ज्यावेळेला होतं त्यावेळेला अर्थातच अपेक्षा अशी असते की त्याच्यामध्ये त्याची कार्यक्षमता अधिक वाढेल. मुंबई महापालिकेपुरतं बोलायचं झालं तर क्वचित अधूनमधून चर्चा होत असती की विशेषतः उपनगर जिल्ह्यासाठी एक स्वतंत्र महापालिका असावी की नसावी.
पण याच्यामध्ये फार राजकीय पातळीवरती म्हणा किंवा प्रशासकीय पातळीवरती म्हणा हा प्रश्न काही कोणी फार लावून धरलेला आहे किंवा मागणी केलेली आहे किंवा हा मुंबईकरांच्या जिव्हाळ्याचा जीवनमरणाचा प्रश्न आहे असं मला स्वतःला वाटत नाही. मुंबई महापालिका सक्षमपणे आपल्या सगळ्या सेवा या ठिकाणी देत आहे आणि ज्यावेळेला आपण विकेंद्रीकरण म्हणतो त्यावेळेला काही सेवांचं विकेंद्रीकरण केलं तर त्याच्यामुळे जास्त गुंतागुंत निर्माण होऊ शकते. उदाहरणार्थ अख्ख्या मुंबईला पाणी पुरवठा करणारे जे आपले तलाव आहेत, हे तलाव त्याचं विकेंद्रीकरण कसं करणार? मग पुन्हा दोन महापालिकांच्या मध्ये वाद सुरू होऊ शकेल, तीन महापालिका झाल्या, दोन महापालिका झाल्या, तर असे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न निर्माण करण्यापेक्षा जर एखादी यंत्रणा आत्ता सक्षमपणे कार्यक्षमतेनं जर मुंबईकरांना सेवा देत असेल तर मला वाटत नाही की हा आता काही फार महत्वाचा किंवा आवश्यक असा तातडीचा प्रश्न आहे.
सर, मी थोडंसं ऍड करू इच्छिते, कारण यापूर्वी काही काळ मुंबई महानगरपालिकेमध्ये होते आणि विशेषतः कोविडच्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेची कामगिरी सगळ्यात चांगली झाली देशामध्ये नव्हे जगात पण ती चांगली झाली.
तुम्हाला काही बोलायचं मॅडम? हां,
याचं कारणच असं होतं की मुंबई महानगरपालिका ही एकमेव संस्था जी पूर्ण बृहन्मुंबईचं कामकाज बघते. दिल्लीमध्ये अनेक संस्था असल्यामुळे तिथे अनेक वेळेला कोऑर्डिनेशनचे प्रॉब्लेम होत होते आणि सरांनी जे सांगितलं की ही संस्था स्वतः सक्षम आणि विकेंद्रीकरणाचं पुरेसं झालंय. म्हणजे आपण बघितलं तर कुठल्याही मला वाटतं शहरामध्ये अशा प्रकारे चोवीस पंचवीस वॉर्ड्स आहेत, त्या वॉर्ड्सची स्वतःची एक यंत्रणा आहे आणि खूप मुंबई महानगरपालिकाचं जे एक ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चर आहे ते अतिशय चांगलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये एकीकडं हे हेडक्वार्टरच्या सगळ्या एजन्सीज आहेत, दुसरीकडे वॉर्डवरती प्रत्येक वॉर्डमध्ये दोन दोन हजार लोक काम करतात आणि अगदी आपले म्हणजे हेल्थ सेंटर्स असतील असे प्रत्येक विभाग हे अगदी त्या नग-, नगरसेवकांच्या वॉर्डपर्यंत गेलेले आहेत. त्यामुळं सरांनी जे म्हटलं त्याप्रमाणे तिचं आत्ताचं स्ट्रक्चर आहे ते पूर्ण मुंबईच्या कामकाजाला सा-, त्याला अजून विकेंद्रित करता येऊ शकेल, परंतु त्याचे वेगवेगळे भाग करून पॅरलल कामं करणं हे काही फार त्याची मागणी पण नाही आणि कोणाची.
मला दोघांनाही विचारायचं म्हणजे आता आपण मॅडम तुम्ही सीएम सीएम ऑफिस पाहताय, गगराणी साहेब तिथे आधी होते. मुंबईसाठी ओव्हरऑल सगळ्या गोष्टीमध्ये भविष्यामध्ये आत्ताच्या कालावधीमध्ये सगळ्यात जास्त चॅलेंजेस जे म्हटले जातात ते पाण्याचं नियोजन फार मोठा एक टास्क करणार आहे. सिमेंटचे रस्ते याच्यावरनं सुद्धा मतमतांतर येत आहेत. याशिवाय जे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा ओढा मोठ्या प्रमाणात मुंबईत होतोय येतोय तो फार मोठा पुढच्या काळातला एक मोठी समस्या आहे आणि यावर गेले अनेक वर्ष चर्चा आहे. पण याला सगळं कंट्रोल करणं तसं डायरेक्ट हातात काही आहे, काही गोष्टी नाही आहेत. पण मुंबई महापालिकेसमोरच्या कोणत्या मोठ्या चॅलेंजेस आहेत की त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त फोकस करायला हवा असं वाटतं पुढच्या काळात?
मुंबई महापालिका शहरामध्ये जे प्रश्न हाताळते किंवा ज्या नागरी सेवा पुरवते त्या एवढ्या वैविध्यपूर्ण आहेत, म्हणजे रस्त्यावरची कुत्री पकडण्यापासून ते हार्ट ट्रान्सप्लांट करण्यापर्यंत आणि पाच लाख विद्यार्थ्यांना शिकवण्यापासून ते प्रत्येक घरामध्ये पाणी पुरवण्यापर्यंत एवढे आहे की त्याच्यामुळे मी असं एकच आमची प्रायोरिटी आहे, प्राधान्य आहे असं सांगणं कदाचित योग्य होणार नाही. त्याच्यामुळे बाकी सेवांच्या बाकी सेवांच्या वरती दुर्लक्ष करतोय असा काहीतरी आपला निर्माण होऊ शकेल. पण जे सर्वसाधारणपणे शासनाचं आणि महापालिकेचं, म्हणजे मुख्यमंत्री वारंवार सगळीकडे सांगतात आणि आम्हाला सुद्धा की सर्वसाधारणतः मॅक्रो लेवलला आमचं उद्दिष्ट आहे की जर आपण वाहतूक, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थाचं उदाहरण घेतलं तर मुंबईमधल्या कुठल्याही एका टोकापासून दुसऱ्या टोकाला किंवा एका स्थानापासून दुसऱ्या स्थानापर्यंत जास्तीत जास्त एका तासामध्ये मुंबईकराला पोहोचता आलं पाहिजे. घरापासून कार्यालयापर्यंत, कार्यालयापासून सार्वजनिक ठिकाणी जिथं कुठं जायचं असेल तर मॅक्झिमम एक तासामध्ये कुठेही पोहोचणे ही आपला पहिलं उद्दिष्ट आहे. दुसरं उद्दिष्ट महत्वाचं आहे ते म्हणजे चोवीस तास प्रत्येक घरामध्ये पिण्यायोग्य सुरक्षित पाणी पोहोचवणे आणि त्यासाठी आपला प्रयत्न चालू आहे. आणि अर्थातच सार्वजनिक आरोग्य व्यवस्था बळकट करणे, या तीन गोष्टींवरती महापालिकेचा भर आहे. अर्थातच बऱ्याचशा गोष्टी आपल्याला त्या अनुषंगाने कराव्या लागतील, पण या तीन गोष्टींवरती जर आपण भर देऊ शकलो तर मला वाटतं की अत्यंत मूलभूत अशा स्वरूपाचं काम आपण मुंबईसाठी करू शकतो.
सागर, एक शेवटचा प्रश्न मला दोन्ही मान्यवरांना विचारायचा आहे, थोडासा लायटर वे मध्ये विचारतोय की रस्त्याने जाताना, कारण मेट्रोची कामं चालू आहेत, रस्त्याची कामं चालू आहेत, रस्ता खराब असल्यामुळे वाहतूक कोंडीत अडकल्यावर राग येतो का? आणि जर राग आला तर तो कोणावर काढता?
राग कुणावरच काढू शकत नाही, <laughs> कारण आम्हीच ते सगळी कामं करतोय. पण हेही लक्षात घ्या की अतिशय आव्हानात्मक कामं असून सुद्धा, आणि आम्हाला त्याची जाणीव आहे, मुंबई शहरामध्ये जर जे रोड नेटवर्क आहे, शहराची रचना आपण बघतो ही लिनियर आहे, पेनिन्सुलर आहे, त्याच्यामध्ये साधारण बावीसशे पन्नास किलोमीटरचं रोड नेटवर्क आहे. हेच तुम्ही दिल्लीचं रोड नेटवर्क बघितलं तर ते जवळजवळ सव्वीस हजार किलोमीटर आहे. म्हणजे इतका फरक मुंबईच्या मुंबईचं जे स्प्रेड आहे आणि इतर शहरांचा स्प्रेड आहे त्याच्यामध्ये आहे. अशा म्हणजे तेवढी लोकसंख्या असलेल्या अशा परिस्थितीत आहे त्या रस्त्यांवरच आपल्याला कामं करायची आहेत. पण तुम्ही जर बघितलं असेल, कितीही आपण जरी म्हटलं वाहतूक कोंडी होती तरी ही कामं करत असताना ज्या मॅग्निट्यूडची ही कामं आहेत त्या मानाने आपण वाहतुकीला डिस्टर्ब करत नाही. ती आपण सग वेगवेगळ्या प्रकारच्या उपाययोजना करून आपण ही वाहतूक पण चालू राहील आणि ही कामं सुद्धा होतील. आणि जिथे जिथे आता मेट्रोची कामं पूर्ण झाली आहेत तिथे आपण सगळे रस्ते पूर्ववत केले, ते चांगल्या पद्धतीने केले. मेट्रोची किंवा कुठलाही म्हणजे बीएमसी सुद्धा वेगवेगळे प्रकल्प करते, त्यावेळेला प्रत्येक वेळेला तेवढे ट्रॅफिक मार्शल देणं, ट्रॅफिक पोलिसांना पुरेसा मॅनपॉवर उपलब्ध करून देणं, पूर्ण ट्रॅफिक अल्टरनेट रोडचं प्लॅनिंग करताना ते चांगल्या पद्धतीने करणं. अंडरग्राऊंड मेट्रो जेव्हा आम्ही केली तेव्हा पूर्ण रस्त्यावरती साधारण जवळ सहा एक किलोमीटरचे तर आम्ही स्टील डेक्स टाकले होते, जेणेकरून खाली काम चालू असताना सुद्धा हे तरी आता आपल्याकडे आपली रचना शहराची अशी आहे की स्ट्रेट रस्ते आहेत, ईस्ट वेस्ट कनेक्टिव्हिटीचे इश्यूज आहेत, त्यामुळे वाहतूक कोंडी होते. परंतु हे जर प्रकल्प नाही केले तर जी वाहतूक कोंडी होणार आहे त्याला काही त्याची आपण कल्पना पण करू शकत नाही. त्यामुळे आम्ही आमच्या परीने हे करत असतो. काही वेळेला आमचा आम्हाला रागही येतो, पण त्याला काही पर्याय नसतो. नागरिक म्हणून आपल्याला एक काही त्रास सहन करावा लागतो, पण प्रशासक म्हणून हा त्रास कमी कसा होईल याच्यासाठी प्रयत्न आम्ही सगळेच करत असतो.
सर.
गगराणी सरांना काय वाटतं? <laughs> मी ते महत्वाचं
नाही, म्हणजे रस्त्या तुम्ही ज्यावेळेला जाता त्यावेळेला खड्डे दिसले किंवा वाहतुकीमध्ये अडथळा आला तर अर्थातच म्हणजे आयुक्त जरी असलो तरी मी पहिल्यांदा मुंबईकर आहे आणि मग आयुक्त आहे, त्याच्यामुळे राग येतोच. आता प्रश्न निर्माण होतो की राग काढायचा कुणावरती? तर आम्ही अशी अपेक्षा करतो की महापालिकेत जर असो तर हे काम मेट्रोचं आहे, मेट्रोमध्ये असेल तर हे काम एम एम आर डी एचं आहे. तर ता-, तात्पुरता राग निघतो त्याच्यावरती आणि काही प्रमाणामध्ये मग प्रसारमाध्यमांच्या वरती सुद्धा राग काढतो आम्ही. तुम्ही दाखवलं त्याच्यामुळे लोकांच्या लक्षात आलं खड्ड्यांची.
नाही, पण मुंबईकर
पण गमतीचा भाग जरी सोडला तरी देखील अश्विनीने सांगितली ती वस्तुस्थिती आहे की मुंबईची भौगोलिक रचना अशी आहे की ज्याच्यामध्ये एक तर आपण बऱ्याच वेळेला हे विसरून जातो की गेल्या सव्वाशे एकशे चाळीस वर्षामध्ये आपण जी काय मुंबई बघतो ही चाळीस टक्के मुंबई ही भराव टाकून बनलेली मुंबई आहे. चाळीस टक्के ही सात बेटांची मुंबई चाळीस टक्के भराव टाकलेला आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही भराव टाकता त्यावेळेला जमीन ही उंच सकल होणारच, रस्त्यांचे प्रॉब्लेम थोडेफार त्याच्यामुळे निर्माण होणारच आहेत. हे रस्ते न टिकण्याचं कारण किंवा रस्त्यामध्ये ह्याच्यामध्ये जे मानवनिर्मित कारण आहे ते तर सगळ्यांना माहिती आहे, त्याच्याबद्दल मी जास्त बोलत नाही. पण नैसर्गिक कारण आहे की ज्याच्यामध्ये चाळीस टक्के मुंबई ही भराव टाकून भरलेली आहे आणि याच्यामध्ये तीन महिन्यामध्ये तीन हजार मिलीमीटरचा पाऊस पडतो. तर त्याच्यामुळं हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि ह्याच्यावरती उपाय म्हणून आता कॉन्क्रिटीकरण आपण करतोय. त्याच्यामध्ये आता कॉन्क्रिटीकरण करावं न करावं, किती प्रमाणामध्ये करावं, त्याचं स्केल काय असावं, याच्याबद्दल वाद विवाद होऊ शकतात, चर्चा होऊ शकतात. पण शेवटी कॉन्क्रिटीकरणाला आता सध्या पर्याय नाही, इथंपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत आणि ते काम करत असताना अर्थातच लोकांची गैरसोय होती, त्रास होतो, लोक सहन करतात, त्याची कल्पना आहे. आम्ही देखील शहराचेच नागरिक असल्यामुळे आम्हाला देखील त्रास होतो. आम्हाला देखील प्रवास करत असताना त्याच खड्ड्यांना आणि त्याच रस्त्यांमधून प्रवास करावा लागतो जिथनं सामान्य लोक प्रवास करतात. आमच्यासाठी तर काय वेगळे रस्ते बनलेले नाहीत, त्याच्यामुळे राग येतो, नाही असं नाही, पण ठीक आहे, तो सहन करतो आम्ही आता. पण हे सगळे रस्ते लवकर पूर्ण होतील.
नाही पण
अं, मला वाटतं एकतीस मे पर्यंत जे खणलेले रस्ते आहेत ते पूर्ण करण्याचं नियोजन झालेलं आहे. आणि दुसरी एक गोष्ट सांगायचं विसरलो मी, की बऱ्याच शहरांच्या मध्ये ज्या युटिलिटीज आहेत या रस्त्यांच्या बाजूला किंवा अन्य ठिकाणाहून जातात. मुंबईमध्ये जागेची कमतरता असल्यामुळे सगळ्या युटिलिटीज म्हणजे पाणी असेल, स्टॉर्म वॉटर असेल, सिवेज असेल, इलेक्ट्रिसिटी असेल, ऑप्टिकल फायबर असेल, महानगर गॅस असेल, अजून काय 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 माहित नाही, हे सगळं रस्त्याच्या खालून जातं सगळं. आणि त्याच्यामुळे ज्यावेळेला तुम्ही रस्ता खणता त्याला रस्ता खणत नाही, तुम्ही या सगळ्या युटिलिटीज पण खणत असता. त्यामुळं असं सोपं वाटतं की चला रस्ता खणला, वरनं कॉन्क्रीट केलं, काय त्यात अवघड आहे, तसं नाहीये. त्या सगळ्या युटिलिटीज त्याचा ट्रान्सफर करणं, त्याची रिअलाइनमेंट करणं, त्या जूळ मूळ युटिलिटीजला जोडणं हे अत्यंत आव्हानात्मक असं काम आहे.
मी मी सागर, सॉरी, आपल्याकडे वेळ कमी आहे आणि पुढच्या पाहुण्यांना पण आपण बोलवायचं आहे.
सर नाही आता एक मिनिट.
मी सौरभ आणि तृप्तीकडे पुढची सूत्र पुन्हा सोपवतोय. मान्यवरांचे दोघांचे आभार मानून आपण या कार्यक्रमात इथेच थांबूया.